त्याचप्रमाणे कलेक्टर लँडवरील ज्या सोसायटी आहेत त्याच्या बाबतीत सुद्धा मी मागच्या 2-3 अधिवेशनामध्ये सुद्धा बोललेलो आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा 7 मार्चला ते अधिसूचना जी निघालेली होती ती 7 मार्चला त्याची मुदत संपते. ती एक 5 वर्षासाठी वाढवणं फार आवश्यक आहे, कारण हस्तांतरण केल्यानंतर सुद्धा सदस्यांचं हस्तांतरण आहे, त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळे या प्रक्रियेला फार वेळ लागतो आणि त्याच्यामुळे शासनाने पहिला प्रथम 7 मार्चची तारीख वाढवावी, 5 वर्षासाठी ती मुदतवाढ देणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ह्याचं जे वर्ग 1 मध्ये आपल्याला रूपांतरित करायचं आहे सोसायट्यांचं ते लवकरात लवकर करावं. माननीय महसूल मंत्र्यांनी मागच्या वेळेला आश्वासन दिलं होतं लवकरात लवकर हे विचाराधीन सरकारचे आहे, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि जेणेकरून 15% पर्यंतची जी वाढ आहे ती 5% पर्यंत आणावी, जेणेकरून सर्व सोसायट्यांना त्याच्यामध्ये दिलासा मिळेल. मग त्याच्यामध्ये स्वयंपुनर्विकास किंवा विकासकाद्वारे हा निर्णय सोसायटी घेईल, जसं म्हाडाच्या प्रक्रियेमध्ये किंवा इतर प्रकल्पामध्ये चालतं त्याच पद्धतीने या कलेक्टर लँडवरील सोसायट्यांना सुद्धा त्यांना त्यांचे अधिकार द्यावे, जेणेकरून स्वयंपुनर्विकास किंवा विकासक ह्याच्यामध्ये दरी न आणता ह्याच्यामध्ये 5% सरसकट सोसायट्यांना आपण लवकरात लवकर जर का हे दिलं, मुदतवाढ देऊन जर का 5%चा निर्णय घेतला तर लवकरात लवकर मला वाटतं या सोसायट्या सुद्धा आज जवळ 40 ते 50 वर्ष झालेली आहेत, त्या मोडकळीस आलेल्या आहेत आणि जर का अजून आपण उशीर लावला तर निश्चितपणानं तिथे काहीतरी दुःखद घटना घडेल. ज्या प्रकारे माझ्या विभागात एक PWR 219 मधील एक स्कीममध्ये कलेक्टर लँडवरीलच एक सोसायटीचं झालं, जवळजवळ 2 वर्षापूर्वीच एक इमारत कोसळली, जवळ 19 जण त्याच्यामध्ये मृत झाले आणि त्याच्यामुळे ती ह्या ज्या इमारती आहेत त्या 50 वर्ष जुनी असल्यामुळे आपण लवकर निर्णय घेणं फार आवश्यक आहे.